जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी देवघरात मुख्यत्वे अन्नपूर्णा देवी बाळकृष्ण शिवलिंग दत्तगुरु गणपती या देवतांची मूर्ती असते या व्यतिरिक्त लोक आपल्या श्रद्धेनुसार आपल्या आराध्य देवतांच्या मूर्ती देवघरात ठेवतात त्याबद्दल हरकत नाही पण देवी देवतांच्या काही मूर्ती त्यांची भावमुद्रा पाहता देवघरात ठेवणे अहितकारक ठरते त्याबद्दल सविस्तर जाण वास्तुशास्त्रानुसार घराच्या को ईशान्य कोपऱ्यात देवघर असले पाहिजे देवाऱ्यात प्रस्थापित केल्या जाणाऱ्या मूर्तींचा जीवनावर प्रभाव पडतो देवघरातील मूर्ती हस्त दर्शवणाऱ्या असाव्यात त्यामुळे पूजा झाल्यावर देवतांची आशीर्वाद रूपी भावमुद्रा पाहणे ऊर्जादायी ठरते यासाठीच आपण देवघरात कोणत्या मूर्ती ठेवणे योग्य ठरत नाही ते जाणून घेऊ देवी लक्ष्मी नेहमी पद्मासनात विराजमान असते लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात घर टिकून राहत नाही असे वास्तुशास्त्र सांगते आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने देवीची बसलेली प्रतिमा घरात ठेवावी व तिचे नित्यपूजन करावे पण उभी मूर्ती ठेवू नये दुर्गा देवी साक्षात शक्ती स्वरूप आहे देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहे म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचे फोटो लावू नये तसेच देवघरात काली मातेची प्रतिमाही ठेवू नये नवरात्रीत तिची पूजा अवश्य करावी मात्र कायमस्वरूपी ती प्रतिमा देवघरात ठेवणे चुकीचे ठरेल नटराजची मूर्ती मध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात यामुळे देवघरात नटराजाची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशची भावना वाढते मृत्यू शिकणारे अनेक जण या मूर्तीची पूजा करतात परंतु घरात सुख शांती हवी असल्यास नटराजाची मूर्ती देवघरात ठेवू नये भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहे हा आविष्कार अत्यंत उग्र आहे त्यांचे वाहन कुत्र आहे भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राखा आणि तंत्र मंत्राची आवश्यकता असते प्रापंचिक व्यक्ती अशी सेवा करू शकत नाही करणे अवघड जाते म्हणून ही मूर्ती देवघरात ठेवू नये त्याऐवजी शिवलिंग ठेवावे व त्याची पूजा करावी शनिदेवाची मूर्ती घरातील देवाऱ्यात ठेवू नये शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात घरातही शनी प्रतिमा ठेवू नये असे म्हटले जाते याउलट त्यांच्या मंदिरात जाऊन केलेली सेवा लवकर होते याशिवाय काच देवाच्या दोन मूर्ती घरातील देवाऱ्यात ठेवू नये अशामुळे नात्यांमधील ताण वाढतो अधिक माहितीसाठी स्थानिक ज्योतिषांचा सल्ला अवश्य घ्यावा अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद